हॅलो, नमस्कार. सर्व खाद्यप्रेमींचं Sneha's kitchen corner मध्ये मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत झणझणीत अशी भरली वांगी. भरल्या वांग्यांचा आपण रस्साही बनवणार आहोत. चला तर आपण आता कृती करूया. तर ही छान मस्त अशी काटेरी हिरवी वांगी घेतलेली आहेत मी. बघा, एकदम कोवळी आहेत आणि एकदम छोट्या छोट्या एकसारख्या अशी आकाराची आहेत. अशी काटेरी वांगी असली की ती चवीला खूप छान असतात, जास्त मसाले घालायची गरज नाही लागत. हे छान मी धुवून घेतलेली आहेत. आता त्यासाठी फ्रेश असं वाटण करून घेऊयात. त्यासाठी खोबरं घेतलेलं आहे मी चिरून, लसूण घेतलेलं आहे, लसूण जरा जास्त घेतलेलं आहे आणि छान हिरवीगार अशी कोथिंबीर घेतलेली आहे. हे सगळं छान असं आपण मिक्सरला घालून वाटून घेऊयात. हे आता मिक्सरला घालून आपण मी छान फाईन अशी पेस्ट करून घेते, एकसारखी अशी. ह्यात तुम्ही थोडे जिरेही घालू शकता, जिरे आणि आलं, त्याचीही टेस्ट ह्या वाटणामध्ये खूप छान येते. बघा, थोडं थोडं घालून असं वाटून घ्यायचे. कोथिंबीर मी त्यातच बारीक करून घेते, त्यामुळं कोथिंबीरीची टेस्ट छान उतरते वाटणाला. हे बघा, हे मस्त असं खोबरं वाटून झालेलं आहे माझं, एकसारखं झालेलं आहे, कुठेही मोठं राहिलेलं नाही आहे. हे आता मी खोबऱ्याचं वाटण वांग्याचा मसाला बनवण्यासाठी वापरते. जास्त खोबरं नाही वापरलेलं मी, 2 ते 3 चमचे घेतलेले आहे. त्यात 4 चमचे मी आपली चटणी घालते आमची, ती कांदा लसूण मसाला, आणि 4 चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. तुम्ही शेंगदाण्याचं कूट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यात मी चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. हे बघा, हे आहे धण्या जिऱ्याची पूड घेतलेली आहे मी. अगदी घरगुती मसाले वापरलेले आहेत, जास्त इकडचे तिकडचे मसाले नाही घातलेले. हा आहे माझा किचन किंग मसाला. हा एवढाच मसाला मी वापरते, जास्त नाही वापरत. आता हे छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं. सगळ्या मसाल्यांची चव उतरली गेली पाहिजे, एकसारखे सगळे मसाले मिक्स करून घ्यायचे. ह्यात कुठेही आपण तेल घातलेलं नाही आहे, तेलाची गरज नाही लागत. त्यासाठी लसूण जास्त वापरायचं, म्हणजे ओलावा येतो लसूण आणि कोथिंबीरीचा. तेल घालावं नाही लागत. लसूण आणि कोथिंबीर बारीक करून घेतली की बघा, मी आता वांग्यांचे काटे काढून घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे वांगे चिरून पाण्यात ठेवलेले आहेत, म्हणजे ते काळी नाही पडणार. जास्त वांगं खालपर्यंत चिरायचं नाही, नाहीतर आपला मसाला त्यात बसत नाही. असं अर्ध अर्ध वांगं चिरून घ्यायचं, म्हणजे आपण जेवढा मसाला भरू तेवढा मसाला त्यात राहिला जातो वांग्यांमध्ये, बाहेर नाही येत. बघा, मस्त असं माझा मसाला तयार आहे. मसाला एकदम कोरडा झालेला नाही आहे, छान असा ओलावा आहे मसाल्यात की जेणेकरून आपल्याला तो इझिली भरता येईल वांग्यांमध्ये. मसाला छान भरून घ्यायचा वांग्यांमध्ये, एकदम दाबून भरायचा, म्हणजे वांगं चवीला खूप छान लागतं. बघू शकता, मस्त मी वांगं भरून घेते. अशी मी सगळी वांगी आता भरून घेईन. दाबून भरायचा म्हणजे मसाला लगेच निघला नाही जात.
तुम्हाला व्हिडिओ माझा कसा वाटतोय मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट्स करा. चॅनेल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. बघा, ही अशी सगळी वांगी मी भरून घेते आणि वांग भरून झाल्यावर मी दाखवल्याप्रमाणे असं तोंड असं त्याचं बंद करून घ्यायचं, म्हणजे मसाला जास्त बाहेर नाही येत. जेवढा आपण मसाला भरू तेवढा तो वांग्यांमध्येच राहतो. तशी माझी सगळी वांगी स्टफ करून झालेली आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. फोडणीसाठी मी तेल ठेवलेलं आहे, रोजच्या एवढंच आहे, काही जास्त तेल घालायची गरज नाही लागत. त्यात मी आता घालते जिरे, मोहरी, कढीपत्ता घातलेला आहे आणि छान अशा 8 ते 10 पाकळ्या लसणाच्या ठेचून घेतलेल्या आहेत. लसणाच्या फोडणीने खूप छान टेस्ट येते प्रत्येक पदार्थाला. लसूण हा आपला छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आणि मग त्यात आपली वांगी टाकायची. वांगीही थोडी परतवून घ्यायची 2 मिनिटे. छान अशी वांगी भाजून झाली की आपला उरलेला जो मसाला आहे, जेवढा उरेल तेवढा त्यात टाकून घ्यायचा. आणि वांग्यांमध्ये मी नेहमीप्रमाणे घालण्यासाठी गरम पाणी ठेवलेलं आहे. प्रत्येक फोडणीला गरम पाणी वापरलं तर त्या पदार्थाची चव ही खूप छान होते आणि पदार्थ पटकन शिजतो, लगेच होतो, जास्त वेळ नाही लागत. बघा, 5 ते 10 मिनिटात आपली वांगी मस्त शिजलेली आहे. अशी मी वांग्यांना ग्रेव्ही ठेवलेली आहे. आमच्याकडे ग्रेव्ही आवडते. Thank you, thank you for watching.